हा काय दिसना गेले तुला? हा कुणी मध्ये यायला म्हणजे दिसत तुला गवत टाकायचे खायला लय
तुला कोणी मध्ये यायला सांगितले? तुला कोण मध्ये ये म्हणले?
मध्ये ये म्हणलं म्हणजे झाडू काढते, उपकार करते काय माझ्या?
मी झाडून काढते ना, मग मी कसं बी झाडून काढेन.
झाडून काढते झाडून काढते सतरा वेळा सांगतेस मला.
तू उपकार करते काय माझ्यावर टाकते जनावरांना खायला ती?
हा पण तुला काय अक्कल बिक्कल नसते का ग? ते टाकायला काय तर तर
तुझ्या आई बापाने तुला लय शिकवलंय, मला नाही शिकवलं.
तुला तुझ्या आई पण लय शिकवलंय ग बाई.
हा, तू लय शहाणी आहेस ती माहिती आहे मला.
मी शहाणीच आहे, कळलं ना?
हा, त्या हाताबिता करून बोलू नको रस्ते हा माहिती आहे.
हा मला सवयच आहे हात करून बोलण्याची, तुला नाही ना सवय, मग बस शांत मग, कळलं ना?
हा, मग माझ्या समोर येऊन तसली ऐट करायची नाही
काय तुझ्या समोर म्हणजे माझं पण घर आहे, कळलं ना?
तुझ्या समोर.
तुझ्या थोडं माझं पण आहे.
हा, तुझं घर आहे, मग मग अंगावर कचरा येतो ना, मग असंच जायचं तसंच यायचं तसंच टाकायचं.
हा असं जायचं, असं जायची काय गरज आहे माझी?
हा हा, मग बोलायचं नाही, सहन करून घ्यायचं.
हा सरळ रस्ता असताना काय काय बोलायचं नाही का तुला?
हा, कशाला मध्ये आले?
बोलायचं नाही बोलायचं नाही. उठली आज काहीच्या काय आता मला झाडू मारायला लागली.
ऐट करत जाऊ नको.
हा
मारायला तर लागले तुझ्याच्यानं, तेवढं पण नाही झालं.
उपकार करत नाहीस माझ्यावरती, सासूला काम सांगितलं करायला लागलीस, कळलं ना?
हा, नाही करत. हा, नाही करत.
तर माझं काय नाही सांगायला लगेच.
हा, माझं काही नाही. किती खुनसाड आहे माझ्या शेळी फुलं उचलले स्वतःच्या जनावरा पुढे टाकलंय.
हा हा लय खुनसाड मी, तू नाही ना खुनसाड.
हा, खुनशी कुठली, लय शहाणी आहेस, माहिती मला.
हम्म तीच म्हणलं तू साईस, मी नाही, मी शानी साईड नाहीये, कळलं ना?
हा, जा कामधंदा बघ दुसरा.
काय जा तुझा किती जायचं तर मला काय लावायला लागलीस?
काय खायला टाकते जनावरांना एवढं एवढूच ना, त्यांचं पोट तरी भरू दे.
तू टाक ना मग, तुला लय माया यायला लागली तर.
तू टाक ना मग. कशाला आलते तोंड घेऊन काम दाखवायला माझ्या समोर ग?
हा तुझ्या समोर त्याने माझी मी तर आधीच होते उभा राहिलेले, कळलं ना?
हा, इथं आधीच होते उभारले.
तू आलीस ना, तुला फक्त कारण पाहिजे माझ्या संग भांडणं करण्याचे.
हम्म, होय ना, तुला फक्त फोटो घ्यायचा, सेल्फ्या काढायच्या.
झाडूच काय घेशील, कचरा काय लावशील, तुला काय करायचं पण नाही ते चौकशा.
हा, तुला काय करायचं, सारखं इंस्टाग्राम पडलेलं असतं हिला.
बस की गपचीप.
इन्स्टा
असू दे, मी इंस्टा असू दे, फेसबुक फेसबुकवर असू, तुला काय करायचं पण नाही ते चौकशा.
फेस, तिचा फेस लय चांगला म्हणून फेसबुकवर आहे.
आहेच माझा फेस चांगला म्हणूनच मला इतके लाईक आणि कमेंट येतात, कळलं ना?
हो वा, खरंच
त्यासारखं नाही तवा स्वतःला येत नाही म्हणून नाटकं चाललेत. कुठं कचराच लावीन, कुठं काहीतरी करीन, भांडणं काढीन उगाच बळच.
हो ना. हा, किती बेकार बाई आहेस ग तू.
हम्म मी तर लय बेकार आहे.
तुझ्या नादाला लागलं ना बावळटपणाचं काम आहे.
हा मी लय बेकार, तू लय चांगली आहेस है ना?
हा, मोठा घोडमाई तरी कळत नाही.
चांगली म्हणजे काय, आत्ती चांगली, तुला घरातलं बी होईना, तुला बाहेरचं बी होईना गेलं.
तू कर मग, मी आराम करते.
मी तर करायच लागले, तू कर ना आराम.
होय ना, माझं बी काम तू करीत जा, मी आराम करत जाईन.
तेच म्हणलं.
ओके.
हा चालेल ना, काय प्रॉब्लेम नाही, जा जाऊन आराम कर.
हा, होय ना.
सासू दे चांगले रट्टे देते मग तेव्हा कळन, तोपर्यंत नाही कळणार.
हा, तू नको माझं बघू, तू तुझं तुझं बघ, माझ्या ताटात नको येऊ.
मी थोडी तर ऐकते तेव्हा हाय ना माझ्या पाठीमागं माझी सासू, आणि सासूला बी कळतंय कोण काम करतंय आणि कोण नाही ते, आणि माझ्या नवऱ्याला बी कळतंय, सासऱ्याला बी कळतंय, सगळ्यांनाच कळतंय, कळलं ना?
हा, कळतंय ना, कळतंय ना दिवस. हा, नवऱ्याला पण कळतंय किती दिवसाला सेल्फ्या काढते आणि किती पोस्ट करते ते चांगलं कळत.
हा त्यांना माहिती मी सेल्फी काढू दे तर काय करायचं करू दे, पण मी घरातले काम पण करते असं का नाही.
माझ्यासारख्याने टाकल्यावर एखाद्या वेळेस लाईक कमेंट तर येते, तुझ्यासारख्याने टाकल्यावर काय यायचं पण नाही.
अगो बाय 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 बाय, तोंड बघितलं का आपलं माकडावानी म्हणे मी लाईक करीन कमेंट येतं,
हा, आ- माझ्या शेळीचं सुद्धा तोंड चांगलं, एवढं बेकार तुझं तोंड आहे.
दिसतंय ते सगळ्याला, मला सांगण्याची गरज नाही.
हा, दिसतंय. होय ना, दिसू दे ना.
म्हणलं सासू दिसत चार वेळेस तुला भांडती, कळलं का?
हा, अगं तुला काय माझ्या सासूचं आणि माझं पडलेलं असतं ग, भांडू दे ना, तुला काय करायचं?
माझी सासू म्हणजे माझी बी तीच सासू आहे, तुझी बी तीच सासू आहे, मग मला घरातच ऐकायला येतं हिने असं केलं आणि तिने तसं केलं.
हा, तेच. सासू तुझी रोज आरती तर ओवाळते ना, मला माहित नाही का?
हा ओवाळते ना माझी सासू माझी आरती, तुझी कशी ओवाळन?
हम्म, हो ना, हो ना, ओवाळत असेल.
तीच म्हणलं कामाचा दिवा, एक तर काम येत नाही करायला, नुसती बडबड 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 चिती उठलं सर I असं झालं बघ, आय तसं झालं बघ, हिने मला अशी म्हणली बघ, तिने तशी म्हणली बघ.
होय की. हा,
उठलं सुटलं फक्त तेवढंच.
मला गोडीत बोलते, गोडीत बोला नीट, इज्जतीत सांगते, तसल्या लायकीवर आणि जाऊ नको.
काय अय हात बीत नको करू, कळलं ना?
तसला हात बीत हा हात हा होय ना, खेळ माझ्यासोबत कुस्ती मग, एका हाताचे नाही का दोन हाताचे कळन तुला मग तुला.
तू एका एका बी हाताची नाहीस, कळलं ना? एका पण हाताची नाहीस. मला काय गरज पडली आणि तुझ्या संग कुस्ती खेळण्याची?
हा मग दम नाही तर बोलायचं नाही.
हा नवरा संग खेळ की कुस्ती, माझ्या संग काय तरी
हा दम नाही तर बोलायचं. माझ्या नवऱ्यासोबत मी कुस्ती खेळन अगर काय खेळन, तुला काय करायचंय ग? तुझं तुझं बघ ना.
काम तरी काय आपलं, तेवढंच काम आहे.
हा
उठलं सुटलं खायचं आणि तेच करायचं, दुसरं काय तरी.
हा तू लय अख्ख्या जगाचं काम करून येते ती.
चांगलं काय तुम्ही तिथं देखना दिवाण खुटीला ठेवा, दुसरं तर काय नाही.
हा होय ना, असू दे असू दे असू दे.
काय असू दे असू दिले, मी कुठं काय म्हणले तेव्हा?
हा माझा नवरा आणि मी बघन काय करायचं.
पण माझ्या अंगावर झाडू मारायची गरजच काय होती कचरा लावण्याची?
मी तुझ्या अंगावर झाडूच मारलं नाही, मी झाडून काढत होते, मी शेण काढत होते, तू आली मधी चार चिपाड्या घेऊन.
हो मी झाडू झाडू असा असा काढते तो झाडू दुसऱ्या माणसाच्या अंगावरती, असं काढू नाही तर असं काढ.
मी असा काढू नाही तर असा काढू, नाही तर कसा काढायचं तसं काढू, तुला काय करायचंय ग?
हम्म काम तरी काय तुला दुसरं तेवढंच काम आहे तुला सकाळपासून.
हा तीच म्हणलं.
आणि तुला भांडायला कोण भेटलं नाही की कारण भेटतंय?
तू आहे की भांड्यावाली?
नवरा नवरा काहीतरी बोलला असेल ना तर फिराय बिरायला घेऊन गेला नसेल म्हणून जा वाटते राग राग करायचं.
हा तुला काय करायचंय? माझ्या नवऱ्याने फिरायला नाही,
नाही का परत म्हणली तुला काय करायचंय? अगं तू माझ्या अंगावर कचरा लावलास कशाला?
मी तुझ्या अंगावर कचराच लावला नाही, तू मध्ये आली होती माझ्या.
हा हा तू झाडू इथं मारत होती, मी इथं इकडं म्हणजे हा कशाला इथं अशी अशी करीत तोंड वर करून दाखवते अजून तोंड एक तसलं बघतो त्यानं एका तोंड सुद्धा बघू वाटणार नाही.
मी इकडे घेऊन आलते का झाडू? कशाला आली अशी करत इथं समोर माझ्या? तोंडवर करून स्वतःचा नवरा नेत नाही मग बघवत नसेल. अगं हा नाही तर मोठे यायचं ना तर मोठ्यासारखं राहा मग.
हायच ना लहान तर लहानच राहिले, नको मोठी बनायचं बघू. तू नीटच राहा म्हणजे काय तुला सांगायला लागले.
तू हातच करू नको मला.
आणि तू काय हातबीत म्हणती का तीनदाच?
तू माझा हात उचलल्यावर बघ परत हा?
नाही हा हा मला तू चापट देणारस का?
मग दिन चापट ठेवून. किती शाने. हा तुला तुला ए माझ्या अंगाला हात लावून नको, नाही तर बघ नको, तू सांगू नको मला.
हा तोंड बघितलं का? तोंड बघितलं मला तू सांगूच नको काय. तू मला तुला माहिती असेल भांडणच नाही करायचे, तू त्या लायकीच नाही भांडण सुद्धा करण्याचे सुद्धा.
हा अगं तुझ्या दमच नाही ती सांग.
हा <laughs> तुझ्यातले दम आहे तेच म्हणलं, ते दाखव दुसऱ्याला, आम्हाला नको दाखव.
हा हाय माझ्यात. हा तुझ्यासारखं भांडायला ना मला टाइम नाही.
अय हातबीत करू नको काय तुला सांगायला लागले, कळलं ना?
हा तसला हात बीत करू नको तू पण, तू पण करू नका.
तेच म्हणलं
अगे भवानी गप्प आहे. अगं लय शहाणी असते मला माहिती.
गबस आहे. हा माहिती मला नको सांगू, कळलं ना?
हा माहिती. अगं गप्प आहे.
काय गप म्हणती ग?
त्यांच्या आईचं पीठ इसकटलं सारखं. काय काय
गप्प आहे.
काय गप गप करते का सतरा वेळा?
अगं गप, लय
हा
त्यांच्या आईचं
शहाणी आहे माहितीये मला.
नाटकच करते उग.
बघ कामा धंद्याचं.
पीठ इसकटलं सकून ह्यांचं.
ऐ तू नको सांगू मला काय म्हणतं, कळलं ना?
हा ती माझ्या शेळी आणून टाकले ती टाकणी टाका.
ऐ
हा तेवढं सांग.
ओयो ताई ताई
अगं बाई काय त्रास एवढं
अयो अहो मेले.
काय रे तुमचा काल आहे हा?
अहो माझ्या अंगात पाणी पाहिजे. अहो काय भूतावणे आलाय तुमचा नवरा, काय पटत आहे तुमच्या दोघाला, काय भ्या दाखवतोय मला.
नीट बोल जरा, माझा नवरा आहे ती, कळलं ना?
ए,
अयो
हा, काय तुम्ही तसं तोंडाला पावडर तर लावणार तरी पावडर काय एवढं धास जास्त आलंय बाई.
अरे तुमच्या काल होते पावडर आहे वय तवा.
कुठे गेला ग माझा नवरा?
मग काय ती
ती मकाचं पीठ आहे, शेळ्याला ठेवायचं होतं.
काय बाई माणूस तर आहे बाया.
अहो काय भाऊजी तुमची बायको
ए सर बाजूला माटा काय पीठ नेऊ दे.
काय बाई माणसं आहे ती बाई.
ए नंदी बैल
हा माझा नवरा नाही नंदी बाई, पावडर करून आले
ही बघ,
काय रे काय रे
तोंडावर सगळी.
ही बघ काय चाललंय तोंडावर बघ, माझं काय झालं तोंडाचं.
काय रे अर्र, दादा तुला दादा दादा
बाई माणसं आहे ती बाई, ताईनं भ्या
अरे सर
आ, काय झालं?
दाखवलं, त्या बाबाने भ्या दाखवलं.
तुला बाई अहो घाबरले ना मी.
कोण बे दाखवलं?
हा, कुठं तिकडे पा, इकडे या की जरा.
त्याला पीठ हाणलं काय तो तोंडावर?
अहो मी नाही अहो
हा, पीठ आणले आम्ही.
ते रुमाल बिमाल आहे का खिशात बघ.
काय नो मग
यायचं अवघड आहे बुवा हे बायांचं.
हा, लय अवघड आहे.
हा मी झाडत होते ही बाई
ए काय झालं तिथं
अहो, कसली बायको आणली तसली.
हे बाई
सांगतान का नाही? हा तू पाडपत्री.
तुम्ही येड. अरे तुम्ही उच करून
मा तर नवरा निव्वा बावळट झालाय भाऊ, कुठल्या पुरीच्या बिरीच्या नादाला.
सारख्याला वारके भेटले दोघ जण, एक
गप्प आहे.
अरे मी काय म्हणतोय, काय झालं काय झालं नेमकं तुमचं?
कमी नाही आणि एक जास्त नाही. अहो काय मला म्हणती मी झा मी ती, अहो मी काहीतरी सांगायला लागले तुम्हाला, तुमचं काय चाललंय?
तुम्हाला कळणार काय झालं रुमाल एकच इकडे एकच आहे तेवढाच आहे. हं. काय झालं?
त्यांचं तर असतंय बाई मध्ये तर बाई मारलं.
मी जे गवत टाकायचं ते माझ्या अंगावर कचरा लावलाय, तुम्हाला माहिती का?
होय किती कचरा?
अ भाऊजी मी काय तर सांगायला लागले ना.
बोला बोला वहिनी.
ओ माझ्या नवऱ्याला तसलं वरडून बोलायचं.
अय नीट बोल जरा.
अरे गप्प आहे.
एक काम कर, तुम्ही दोघी एकमेकाला चालू करा हा ना, आपण जाऊन येऊ जरा काम आहे.
आपण
अहो थांबा ना, मी काहीतरी
काय मग तिला
नाही नाही थांबा.
सांगते तुम्हाला.
हाणायला हाणायला लावता का मला?
हा मग हा मी बोलतोच ना काहीतरी.
तिला हाणायला लावता? आम्ही काहीतरी बोलतो.
मी काय म्हणते तुम्हाला, मी इथं झाडून काढत होते बरं का, आणि ती
हा.
सतरा करा.
आली तिथनं. हा आता मला सांगा, मी इथं झाडून काढत होते बघा कशी करते मला.
ए इथं कसं बोलत तरी
ए, ई, करू नको ना. आ, आ, असं करू का?
तुम्ही बी तसंच करता मला.
हान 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 हान.
ती लगे ती तिच्या अंगावर म्हणली पेरच कसा टाकला माझ्या अंगावर म्हणून भांडा आली आणि बाबा आला आपलं बाई तोंडावर पांढरं
बाबा
गावरान गंगू
पीठ.
बाबा मी बाबा आहे, बाबा आहे मी.
बाबा का देऊ?
अहो ती मोठा भाऊ होती काही
नुसतं
नाही आला भांडण.
ती.
नाटक करेल बघ, नुसतं नाटक करेल.
हा हा
हानशीन बिनशीन
हा कसा
हिला पाईप
म्हणलं होय ना, तुमच्या दोघाला तेवढंच पडलेलं असतंय, मला कधी मारत्या.
हानीन, हाणणार नाही ती. हा, राहू द्या राहू द्या भाऊजी, राहू द्या राहू द्या.
जाऊ दे वाटतं वहिनी.
इकुलती एक काही सोन्यासारखी
हा
माझ्या अख्ख्या अंगात
लोकाला दहा दहा असतात हाय का नाही? आणि तुम्ही ते हे करून तिकडे
पन्नास.
हो.
पुढे चालला.
तुम्ही का म्हणून उड्या मारता? तुम्ही तर जास्ती नाटकं करता बघा. काय गरज होती उड्या मारायची? काय हसता येड्यावनी.
ह्यांचं तर काही भांडण चाललंय, धिंगाणा चाललाय, कधीच कळत नाही.
काय रे तुमचं, मला नाही तुमच्या सोबत.
अरे मी काय म्हणतो तुला बर का, पीठ कोणी हाणलं तोंडावर तुझ्या?
त्या बाईला घेऊन जावा. होय, अहो.
काय माणसं आहेत बाया, थोडं समजून सांगायचं. ही थोडं हे करून घे दोघं जण बी एका पाठोपाठी एक.
तुमच्या नवऱ्याला सांगत जावा मी असं
आलतीच कशाला मग काय माहिती. अय माझ्या नवऱ्याला काय बोलूच नको तू, कळलं ना? मोठा धीर आहे तुझा, ती नीट बोल जरा.
काही आलंय तोंडा पांढरं झोपून काही दिसत आहे ती येड्यावनी, काही दिसत आहे काही बघत आहे.
तुमच्या नवऱ्याला तुमच्या नवऱ्याला तुला काय करायचंय का? दिसू दे, हाय माझा नवरा, कळलं ना?
हा आलं इथं सगळं पांढरं करून मी घाबरली ना बाई.
हो घाबरशील ना.
आयुष्यात कधी मला असं स्वप्न सुद्धा नाही पडलं.
हा हो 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 घ्या झाडू मारून घ्या.
दिसला बाई बाबा. बाई बाई घ्या.
गे हे दलिंद्री आहे खरंच.